हा, सांगितलं तर ऐकतात. आम्हाला लाठीची गरज पडत नाही, कुठल्या गोष्टीची गरज पडत नाही किंवा अपशब्द बोलण्याची सुद्धा गरज पडत नाही. फक्त माऊली म्हणून पुढे सरका म्हणलं संपत.
नाही या एवढी गर्दी बघून लांबनं भाविक लोक येतात, आम्हाला पण खूप चांगलं वाटतं त्यांची सेवा करायला. एक प्रकारची ड्युटी पण होते आणि एक प्रकारची सेवा पण होते, यात खूप आनंदी वाटतं आम्हाला.
नोकरी करत करत, मी कर्तव्य करत करत माऊली पुढे चला, माऊली पुढे चला. पोलीस म्हणला तर सर्वसामान्य भाविक भक्तांची बी असते की पोलीस तर एक वेगळा, परंतु आम्ही त्यांच्यामध्ये एक वारीमध्ये सामील होतो आणि त्यांच्या अडीअडचणी सोडतो.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
माऊली रामकृष्ण हरी. सध्या पंढरपूरच्या दिशेने माऊलींची पालखी निघालेली आहे आणि या वाटेवर पुरंदवडे या ठिकाणी पहिलं गोल रिंगण होत आहे आणि त्या गोल रिंगणा पाहण्यासाठी लाखो वारकऱ्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. अगदी देहू आळंदी पासून ते पंढरपूर पर्यंत जे हात राबतात, या गर्दीमध्ये घुसतात, अनेक वारकऱ्यांचा जो मोठी गर्दी असते त्याला बाजूला करण्याचं काम असेल, अँब्युलन्सला जागा करून देणे असेल किंवा कोणी वारकरी पडला असेल किंवा त्याला काही झालं असेल तर मदतीला येणारे हात म्हणजेच हे खाकीतील वारकरीच म्हणू शकतो आपण, जे की आळंदी ते पंढरपूरपर्यंत राबत असतात. त्यांना या वारीबद्दल काय वाटतं हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
तुम्ही सध्या कर्तव्य बजावताय आणि त्यामध्येही वारकऱ्यांमध्ये रमताना पाहायला मिळताय तुम्ही, काय भावना आहेत वारीबद्दल तुमच्या?
आमच्या भावना अशाच आहेत की जे गावाकडून खेड्यापाड्यातून जे पब्लिक इथे येते, वारकरी शेतकरी जो येतो तो फक्त सुखी समाधानाने आणि निरोगी असे राहून इथून जावं हीच आमची अपेक्षा असते. प्रत्येकाला सहकार्य करण्याची आमची प्रत्येक आमच्या टीमची ही भावना असते की तो सुरक्षित घरी पोहोचवावा आणि त्याचं व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही गोष्टीचा त्रास त्याला झाला नाही पाहिजे. बऱ्याच गोष्टीच्या अडथळा येतात पण ते आम्ही दूर करतो. आमचे लेवलचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडून, आमचे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून गर्दीच्या ठिकाणी सुद्धा आम्ही सहकार्य करून त्यांना व्यवस्थित लाईन लावून आम्ही दर्शन त्यांना देतो.
फार त्रास सहन करावा लागतो कर्मचाऱ्यांना तुमच्या. आम्ही बघितलंय अधिकारी लोक असतील ते खाली रस्त्यावर झोपताना आम्हाला पाहायला मिळतात, फार हाल अपेष्टा होतात, खरं म्हणजे खरंच हाल अपेष्टा होतात. आणि कशासाठी तर वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी हे हात वर्दीतले राबत असतात. कशी व्यवस्था असते हो तुमची?
व्यवस्था आमची तशी काहीच नाही आहे, पण व्यवस्था स्वतः करून घ्यावी लागते. सो खर्चाने आम्ही खर्च करून कधी खाणं पिणं करतो, कधी दिंडीमधून पण जेवण वगैरे होतं आमचं. पण त्या पद्धतीने पोलीस स्टेशन पण आम्हाला व्यवस्थितपणे ट्रीट करतात, व्यवस्थित सुविधा देतात. आणि आम्ही आमच्या मार्गस्थ फक्त आमचं एवढंच भावना आहे की आपला जो पब्लिकचा शेतकरी वारकरी आहे तो व्यवस्थित प्रवास करून जागेवर जावावा, हीच आमची मन्नत असते. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही गोष्टीचा अडथळा येऊ न देऊ ही आमचं म्हणणं असतं.
वारकरी कसे सहकार्य करतात तुम्हाला?
वारकऱ्यांचं काहीच नाही, वारकरी फक्त देवाच्या भक्तीचा असतो, त्याच्यामुळे तो वारकरी व्यवस्थित आपापल्या फक्त माऊलीच्या पाठी जाण्याचा त्यांचा प्रयत्न असतात आणि तिथंच त्यांचं ध्येय असतं की ते वा दर्शन व्हावे, दर्शन व्हावे. पण काही बरेच लोक आहेत की दर्शन होत नाहीत, पण तरी ते पुढच्या मार्गस्थ निघतात आणि आम्ही सांगितलं की ते ऐकतात. आमच्याशी कधी हुज्जत कुठलाही वारकरी करत नाही. या रस्त्याने नाही त्या रस्त्याने म्हटलं की त्या रस्ता अंमलतात.
आप तुम्ही अनेक बंदोबस्त करता, अनेक सभा करता, मोठी पब्लिक असते, मोठा मॉब असतो, पण हा मॉब कसा आहे, ही पब्लिक कशी आहे, ऐकते का पटकन?
ही पब्लिक एकदम शांत भक्तिमय वातावरणामध्ये जाते.
सांगितलं तर ऐकतात.
हा, सांगितलं तर ऐकतात. आम्हाला लाठीची गरज पडत नाही, कुठल्या गोष्टीची गरज पडत नाही किंवा अपशब्द बोलण्याची सुद्धा गरज पडत नाही. फक्त माऊली म्हणून पुढे सरका म्हणलं संपत, एवढ्यावरती ते ऐकतात. माऊलीच्या भावनेने सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतात.
नक्कीच. तुमचे तुम्ही कधी वारी केली?
बिलकुल आम्हाला त्रास होत नाही. नाही, आम्ही नाही केली. आम्हाला पोलीस फोर्स मधून वेळच भेटत नाही, सुट्टी भेटत नाही.
हीच तुमची वारी.
हीच वारी आमची.
नक्की तुमचे इतर सहकारी आहेत, इतर देखील सहकारी आहेत जे की राबतायत, त्यांच्या भावना विचारून घेऊया. सोलापूर ग्रामीण, काय वारीबद्दल काय वाटतं?
हो, सोलापूर वारीबद्दल खूप छान वाटतंय, मन प्रसन्न आहे, ताण तणाव काय वाटत नाही. या एवढी गर्दी बघून लांबनं भाविक लोक येतात, आम्हाला पण खूप चांगलं वाटतं त्यांची सेवा करायला. एक प्रकारची ड्युटी पण होते आणि एक प्रकारची सेवा पण होते, यात खूप आनंदी वाटतं आम्हाला.
कर्तव्य आणि वारी हे दोन्ही गोष्टी होतात. दुसरे सहकारी आहेत माऊली रामकृष्ण हरी, काय वाटतं वारीबद्दल बंदोबस्त करताना?
रामकृष्ण हरी. आनंद व्यक्त होतो, आनंद वाटतो, आनंद वाटतो.
आनंद वाटतो. किती दिवसापासून तुम्ही तयारी लागली?
साधारण आपल्या जिल्ह्यात पालखी येण्यापूर्वी तयारी चालू आहे.
बर, आता पंढरपूर मधून जाईपर्यंत तुमची असे सगळं हे होणार आहे. माऊली, काय भावना वारीबद्दल तुमच्या?
एकदम चांगला आहे बंदोबस्तासोबतच अं, वारीचं पण अं, व- भाविकासोबत होते दर्शन.
बरं, गर्दीमध्ये बक्कल पडून गेलंय तुमचं?
नाही नाही, ते काढून ठेवलंय गर्दीमध्ये पडते म्हणून.
अच्छा, पडतं म्हणून.
हो सर. हा.
बरं, कसे वारकरी कसे रिॲक्ट करतात?
चांगलं आहे, चा- सगळ्याचं सहकार्य सर्वांचं चांगलं आहे.
बर,
ते आपल्या आपल्या भक्तीमध्ये तल्लीन असतात.
तुमची काय म्हणजे या वारीबद्दल काय भावना आहे तुमच्या?
ह्या लोकांचं एवढं प्रेम बघून आम्हाला पण एक एवढी आम्ही बंदोबस्त केले भरपूर, पण हा बंदोबस्त लय वेगळ्या पद्धतीचा आहे.
वाट पाहता याची?
हो नक्की. <laughs>
तुमचा काय अनुभव माऊली?
रामकृष्ण हरी. अं, अतिशय उत्तम प्रकारे बंदोबस्त सुद्धा चालू आहे आणि लोकांचं सुद्धा सहकार्य चांगल्या प्रतीचं आहे आणि लोकांच्या भावना आम्हाला पण बघून आम्हाला पण वारीमध्ये सामील व्हावं असं आम्हाला वाटतंय. पण आता आम्ही वर्दीमध्येच आमच्या भावना यामध्ये व्यक्त करून आम्ही भक्तिमय वातावरणात दंग झालोय.
बर, वारीचा कितवा बंदोबस्त तुमचा?
माझा हा चौथा बंदोबस्त आहे.
चौथा बंदोबस्त.
हो.
बरं, बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो की तुम्हाला रस्त्याच्या कडेला झोपावं लागतं, कुठेही जेवण करता. बाकी आम्ही या धर्मापूरच्या कॅनलवर बघितलं, काही तुमचे सहकारी होते तिथे तोंड धुत होते, फ्रेश होत होते, थकले होते.
नाही, आता पहिल्यापेक्षा आता पूर्ण चांगल्या प्रकारे उत्तम नियोजन झालेलं आहे. क्व- क्वचित एखाद्या गर्दी ठिकाणी वगैरे होत असेल आणि होतच आणि ऍडजस्ट करून घेतात आमचे लोक ते.
वारीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
वारीमध्ये गेले आठ वर्ष झालं. मी सुरुवात दोन हजार सतराला इथला लोकल डिवाइस होतो. त्यानंतर या चार जिल्ह्यामध्ये जिथे नोकरी करायला भेटली वारीसाठी मला इथं बोलावलं जातं. आणि एकंदरीत हा सर्व जो वारकरी संप्रदाय त्याप्रमाणेच आमचा पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो एक आमचा वेगळा स्वतंत्र स्वतंत्र संप्रदाय निर्माण झालेला आहे. या पाच जिल्ह्यामध्ये जिथे कुठे कर्मचारी असतात, ज्यांना अनुभव आहे त्यांना सर्वांना इथं सोलापूर ग्रामीणमध्ये बोलावलं जातं. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक हे कुटुंब प्रमुखाप्रमाणे त्यांची काळजी घेतात. जसे वारकऱ्यांचे विश्वस्त आहेत, या संप्रदायाचे जे विश्वस्त आहेत, चोपदार आहेत, त्या पद्धतीने एस पी सर इथं आमच्या सांभाळ करतात. आणि हे काम करायला आम्ही स्व स्वयंस्फूर्तीने इथं आलेलो असतो. ती एक वेगळीच ऊर्जा या इथे ठिकाणी निर्माण होते आम्हाला. सलग आम्ही चौदा चौदा सोळा सोळा तास काम करत असतो, पण कोणताही थकवा जसा या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर नसतो तसा आमच्याही चेहऱ्यावर कधी नसतो. इथं काम करण्याचं भेटणं हे खूप मोठं नशीब आम्ही आमचं समजतो या ठिकाणी.
अनेक असे कर्मचारी आहेत तुमचे की वारीसाठी खास ड्युटी मागून घेतात, तर असे किती कर्मचारी आहेत?
वारीसाठी आता पालखीसोबतचा जो बंदोबस्त म्हटलं तर आमचा सातशे ते आठशे कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा बंदोबस्त असतो. त्यातले निदान बदलून गेलेले सोडले तरी आम्हाला पाचशे अंमलदार तरी जे असतात की ते वारीचा बंदोबस्त स्वतःहून मागून घेतात, कारण त्यांनी पोलीस खात्यात यायच्या अगोदर त्यांच्या घरात वारी चालू झालेली असते. ह्या ह्या भागातली ही परंपरा आहे आणि स्वतः ते नशीबवान समजतात की त्यांना या ठिकाणी यायला भेटते, त्यामुळे ते वरिष्ठांच्या मागं लागून हा बंदोबस्त मागून घेतात. त्यापैकी मी एक आहे.
तुम्ही अनेक बंदोबस्त केलेले असतात, अनेक मोठमोठ्या सभा असतात, मात्र वारीतील वारकऱ्यांचा बंदोबस्त आणि इतर बंदोबस्त याच्यातील काय फरक जाणवतो?
वारीतला वारकऱ्यांचा बंदोबस्त हा स्वयंस्फूर्तीने केलेला बंदोबस्त, वारकरी स्वतः आम्हाला बंदोबस्ताला मदत केल्यासारखा आहे. तो एक आमच्या बंदोबस्ताचा अविभाज्य घटक आहे. ते स्वतःहून आम्हाला सहकार्य करतात. सभा बंदोबस्ताला आम्हाला इन्स्ट्रक्शन द्यावे लागतात. या ठिकाणी कोणत्याही इन्स्ट्रक्शन नाही. आमचा पोलीस उभा आहे त्या ठिकाणी वारकरी त्या पद्धतीनं सरळ चालतात किंवा वारकरी उभे त्या ठिकाणी आमचं पोलीस त्यांना वार्ग वाट करून देत असतोय त्यांना.
माऊली रामकृष्ण हरी.
माऊली रामकृष्ण हरी.
कुठचे तुम्ही आणि कधीपासून बंदोबस्त?
मी प्रॉपर बीडचा आहे, प्रभारी अधिकारी म्हणून नातेपुते येथे कर्तव्य कार्यरत आहे. बघा, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखीचं आगमन मोठ्या उत्साहामध्ये दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर ग्रामीणमध्ये प्रवेश केलेला आहे. ते ठाणा आहे नातेपुते पोलीस ठाणे. आता एवढा मोठा बंदोबस्त लावलेला आहे, आम्ही तल्लीन झालेलो आहोत.
बर
आम्हाला कसल्या प्रकारचा थकवा नाही.
बर
आम्ही चोवीस तास जरी आज ड्युटी रात्र केली, डे केली, परंतु आप आम्ही आज माऊलीच्या भक्तीने तल्लीन झालेलो, आम्हाला कुठलाही कंटाळ वाटत नाही.
किती कर्मचारी आता तुमच्या अंडर सध्या इथं बंदोबस्तासाठी आले?
आता जवळपास इथं आठशे आठशे पोलीस बांधव आणि चारशे होमगार्ड बांधव असे बाराशे पोलीस बांधव इथं कर्तव्यावर कार्यरत आहेत.
बर बर तुमचं वारीबद्दल काय म्हणजे भावना आहेत?
वारीमध्ये असं कर्तव्य करताना आपण कधी कधी थकवा जाणवतो, परंतु पालखीचं आमचे पोलीस बांधव स्वतः नोकरी लावून घेतात की माऊलीची सेवा घडल. आणि आम्ही जेव्हा नातेपुतेपासून चालत सुरू करतो तर विठ्ठल पांडुरंगाचं दर्शन केल्यानंतरच थांबतो.
तुमच्या घरचं कोणी आलंय का वारीमध्ये?
आमचे आई वडील आहे आणि फॅमिली पण आम्ही सहभागी करत असतो आणि खूप मोठा सोहळा असतो हा.
आई वडील तुमचे या दिंडीमध्ये आहेत?
नक्कीच दिंडीमध्ये आहे, चालत येतात.
बर, तुम्ही कधी चालत दिंडी केली का, पायी वारी केली?
बरोबर, मागच्या वर्षीपासून मी पण करतो आहे, कारण नोकरी करत करत मी कर्तव्य करत करत माऊली पुढे चला, माऊली पुढे चला.
बर,
पोलीस म्हणला तर सर्वसामान्य भाविक भक्तांची बी असते की पोलीस तर एक वेगळा, परंतु आम्ही त्यांच्यामध्ये एक वारीमध्ये सामील होतो आणि त्यांच्या अडीअडचणी सोडतो.
हा, बर.
माऊली पुढे चला, पुढे चला आणि त्यांच्यात वारीत सामील होतो.
अभंगाच्या दोन ओळी
नाही नाही
जे येईल ते.
नाही नाही ओके नाही.
नक्की नक्की. तर हे बघा पोलीस अधिकारी आहेत बघा, वारकऱ्यांची टोपी डोक्यावर घातली आहे, गांधी टोपी, कपाळी गोपीचंदनाचा टिळा आहे, गळ्यामध्ये वारकऱ्यांचा आपल्याला गमजा रुमाल काय म्हणतात ते आहे. आणि ह्या वारीबद्दलच्या त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. माझा परिवार, माझे आई वडील या वारीमध्ये आहेत आणि हा सोहळा सुखकर व्हावा अशाच त्यांच्या देखील भावना आहेत. ते मात्र बऱ्याच ठिकाणी सोय नसते, तर त्याची तक्रार न करता पोलीस हे राबत असतात. माझ्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक सर आहेत. सर, काय वारीबद्दल तुमच्या काय भावना आहेत, काय वाटतं वारीकडे बघून?
अ, हे माझं सातवं वर्ष आहे ज्यामध्ये मी वारी बंदोबस्त करतो आहे आणि वारी बंदोबस्त करताना कायम मला अ, समाधान आणि एक आनंद, आत्मिक आनंद मिळत असतो. वारकऱ्यांची सेवा करणं, पालखीसोबत चालणं, हे जे सुख आहे ते प्रत्येकाने अनुभव घेण्यासारखं सुख आहे. आणि वारीमध्ये कुठलाही आमची सोय नसली किंवा काही नसलं तरी आम्हाला काही अडचण येत नाही. वारकऱ्यांच्या पालखीसोबत चालत असताना आम्हाला कुठल्याही दिंडीमध्ये जेवायला मिळतं, आपुलकीने आम्हाला ते अ, जे काही खायला त्यांच्याकडे उपलब्ध असेल ते देतात. त्यामुळे आम्हाला कुठलीही अशी अडचण निर्माण होत नाही आणि आम्ही कुठलेही पोलीस कर्मचारी याबाबत कुठलीही तक्रार करत नसतो. वारी हा एक आनंदाचा आणि आत्मिक सुखाचा क्षण असतो.
तुम्ही कधी वारी केली आहे?
आम्ही आता पोलीस बंदोबस्तामध्ये जी वारी होते आमच्याकडनं तेच आम-, आम्ही वारी करतोय. स्वतः याच्या अगोदर कधी केली नव्हती. पोलीस खात्यात आल्यानंतर बंदोबस्त ज्या वेळेला वारीचा आमचा सुरू झाला तेव्हापासून आम्ही वारीमध्ये सहभागी असतो.
वारीतील एखादा भावनिक क्षण?
असे बरेच क्षण आहे, परंतु ज्या वेळेला गोर आपले वारकरी जे आहे वारकऱ्यांना काही मदत कराय करायचा एक योग येतो किंवा ती वेळ येते त्यावेळेला खूप मनातनं समाधान वाटतं. काही लोकांना काही समजत नसतं कुठे जायचं, काय करायचं, कुठे काय मदत मिळेल. अशा वेळेला काही मदत आपण त्यां-, आमच्याकडनं पोलीस म्हणून झाली तर आम्हाला त्याचा खूप आनंद वाटतो.
वर्दीतील हे माणसं आहेत आणि इतर वेळी खाकी म्हणलं की अनेक जण त्यांना घाबरत असतात, मात्र वारकरी आम्ही पाहतो वारकरी त्यांचं ऐकत नाही, पण पोलीस हे त्यांना सौजन्याने बोलतात, माऊली माऊली म्हणून त्यांना बाजूला करतात. हे बघा आता चित्र, सगळे खाकीतील माऊली हे राबतात आणि यांच्या सुरक्षेची जबाबदारी ते पार पाडतात, म्हणून हा पंढरीचा सोहळा हा यशस्वीरित्या पार पडत असतो. याच्या आपण अधिकारी वर्ग असतील यांच्या प्रतिक्रिया घेतल्यात. माऊली रामकृष्ण हरी, काय सांगाल वारीबद्दल?
रामकृष्ण.
कितवा बंदोबस्त तुमचा?
तिसरा.
तिसरा.
हा.
काय वारीबद्दल काय तुमच्या भावना आहेत वेगळ्या?
काय समाजसेवा होती या, सगळंच होतं या, भक्ती होती या सेवा.
तुम्ही कुठचे प्रॉपर?
म्हसवड, सातारा. हम्म.
कधी वारी केली तुम्ही?
हो, तीन वाऱ्या झाल्या त्या.
तीन वाऱ्या पायी चालत?
दोन वाऱ्या झाल्या त्या कंटिन्यू, आळंदी ते पंढरपूर, पंढरपूर ते आळंदी, दोन वर्ष.
नोकरीच्या आधी?
नाही नाही, सोबत, नोकरी सोबत गेल्या वर्षी दोन कंटिन्यू.
म्हणजे ड्युटी आणि हे सोबत?
हा, ड्युटी आणि वारी दोन.
सातारा पोलीस नाही, सोलापूर ग्रामीण.
सोलापूर का माळशिरस पोलीस स्टेशन.
तेव्हा कुठं होते तुम्ही?
मुख्यालय सोलापूरला.
सोलापूरला. काय भावना आहेत तुमच्या वारीबद्दल?
हा, सोलापूरला असताना. काय जनसेवा एवढी येते ती लोक.
हा.
हा, चाललंय व्यवस्थित, सगळं व्यवस्थित पार पार. सोलापूर जिल्ह्यापासून आल्यापासून एक वेगळाच आनंद आहे. आता आम्ही गेल्या वर्षी कंटिन्यू सोबत होतो, या वर्षी आमच्या जिल्ह्यापुरतच आहे फक्त. हे चांगलं चाललंय.
चांगलं वाटतंय.
हा, एक नंबर.
तुम्हाला काय वाटतं माऊली?
आनंदमय वातावरण झालंय, भक्तिमय वातावरण.
आनंदमय वातावरण. तुम्ही कुठचे?
प्रॉपर का नातेपुते पोलीस स्टेशन.
नातेपुतेचे. तुमचा काय वारीचा अनुभव वगैरे, काय वारी केली का आधी?
हो, मागल्या वर्षीच वारी केली.
वारी केली.
हो.
काय सांगाल वारीबद्दल स्पेशल?
भक्तिमय वातावरण झालंय, आनंदमय, मस्त वाटतं, छान वाटतं.
तर हे होते खाकीतील माणसं. या माणसांनी सांगितलंय वारीचे अनुभव. आमच्या अंगावर खाकी आहे, मात्र आमचा देखील भाव या वारीशी जोडला गेलेला आहे. वारकऱ्यांची सुरक्षा, वारकऱ्यांचं सुरक्षित पंढरपूर पर्यंत जाणं, वारी सुखरूपपणे पार पडणं यातच आमची वारी आहे, अशा भावना या खाकीतील माणसांनी अर्थात महाराष्ट्र पोलिसांनी व्यक्त केलेल्या आहेत. वारीच्या वाटेवरील इतर घडामोडी तुम्हाला दाखवत राहू. तुम्ही पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.